मी तुकाराम महाराजांचा एक अभंग सादर करते. माझिये जातीचे मज भेटो कोणी, माझिये जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावया, आवडीची धनी फेडावया, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, माझिये जातीचे मज भेटो कोणी, माझिये जातीचे मज भेटो कोणी, ऐसे याचे मनी अर्थ माझे, ऐसे याचे मनी अर्थ माझे, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, तया लागी जीव होतो कासावीस, तया लागी जीव होतो कासावीस, पाहातील वास नयन, पाहातील वास नयन, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, सुफळ हा जन्म होईल तेथून, सुफळ हा जन्म होईल तेथून, देता आलिंगन वैष्णवासी, देता आलिंगन वैष्णवासी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, ऐसे याचे मनी अर्थ माझे, ऐसे याचे मनी अर्थ माझे, माझिये जातीचे मज भेटो कोणी, माझिये जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावया, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी, तुका म्हणे तोची सुदिन सोहळा, तुका म्हणे तोची सुदिन सोहळा, गाऊया गोपाळा धनिवरी, गाऊया गोपाळा धनिवरी. आवडे ज्या हरी अंतरापासोनी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी. ऐसे याचे मनी अर्थ माझे, ऐसे याचे मनी अर्थ माझे. आवडे ज्या हरी अंतरापासोनी, आवडे ज्या हरी अंतरापासोनी. धन्यवाद.